नमस्कार. माहितीचा अधिकार म्हणजेच R T I आपल्या सगळ्यांसाठी किती महत्वाचा कायदा आहे, बरोबर? पण तुम्हाला माहीत आहे का, ह्याच कायद्यात एक असं कलम आहे जे तुमची माहितीची विनंती नाकारू शकतं. हो, आणि आज आपण त्याच कलम नऊ बद्दल सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे R T I अर्ज केला की सगळी माहिती मिळणारच असं खरंच आहे का? की कधीकधी विनंती फेटाळली जाऊ शकते? तर हो, असं होऊ शकतं. आणि नेमकं असं का होतं आणि कसं होतं, हेच आज आपल्याला समजून घ्यायचंय. हे बघा, माहितीचा अधिकार म्हणजे पारदर्शकतेसाठी आपल्या हातातलं एक मोठं शस्त्र आहे, यात काहीच शंका नाही. पण लक्षात घ्या, हा अधिकार काही अमर्याद नाहीये. कायद्यानेच याला काही बंधनं घातली आहेत, काही मर्यादा आहेत. म्हणजे कायदा नागरिकांच्या हातात एक जबरदस्त ताकद तर देतो, पण प्रत्येक अधिकारासोबत काही नियम येतातच आणि हेच नियम R T I कायद्यालाही लागू होतात. चला तर मग पाहूया कोणता आहे हा महत्वाचा नियम. आणि आज आपण ज्या नियमावर आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत तो आहे कलम नऊ. हे कलम खास करून बौद्धिक संपदेच्या संरक्षणासाठी बनवलं आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे एक प्रकारचं कॉपीराईट शील्ड आहे. बरं, मग कायद्यात नेमकं काय लिहिलंय? कलम नऊ अगदी स्पष्टपणे सांगतं की जर मागितलेली माहिती दिल्यामुळे राज्य सोडून, म्हणजे सरकार सोडून दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीच्या कॉपीराईटचं उल्लंघन होत असेल, तर ती माहिती द्यायला नकार दिला जाऊ शकतो. म्हणजे थोडक्यात काय, जर सरकार सोडून इतर कुणाच्या कॉपीराईटला धक्का लागत असेल तर ती माहिती मिळणार नाही. आता यातला सगळ्यात महत्वाचा शब्द कोणता? तर तो आहे कॉपीराईट उल्लंघन. पण याचा अर्थ नेमका काय होतो? चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. अगदी साध्या सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर कॉपीराईट म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या बुद्धीने तयार केलेल्या मूळ कामावर, मग ते एखादं पुस्तक असेल, गाणं असेल किंवा एखादं सॉफ्टवेअर असेल, त्यावर कायद्याने दिलेला एक विशेष अधिकार. या अधिकारामुळे त्या कामाचा वापर कसा करायचा हे ठरवण्याचा पूर्ण हक्क फक्त त्या निर्मात्याला मिळतो. आता काही उदाहरणं बघूया. समजा एखाद्या खाजगी कंपनीचा रिसर्च रिपोर्ट आहे किंवा एखाद्या बिल्डिंगचे नकाशे म्हणजे ब्लूप्रिंट्स किंवा सॉफ्टवेअरचा कोड. एवढंच काय, एखाद्या कंपनीचं ट्रेनिंग मॅन्युअल जरी असेल, या सगळ्या गोष्टींवर कॉपीराईट असतो. आणि म्हणूनच अशी माहिती आर टी आयमधून मिळणं खूप कठीण होऊ शकतं. तर मग प्रश्न येतो की हे कलम नऊ नेमकं कधी लागू होतं? इथे कायद्यातला तो एक शब्दप्रयोग खूप महत्वाचा आहे, राज्य व्यतिरिक्त अन्य व्यक्ती. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जर माहिती खुद्द सरकारनेच तयार केली असेल तर त्यावर कलम नऊ लागू होत नाही. पण जर ती माहिती एखाद्या खाजगी व्यक्तीच्या किंवा कंपनीच्या मालकीची असेल तर मात्र कलम नऊ लागू होऊ शकतं. म्हणजे सगळा खेळ मालकी हक्काचा आहे.
पण थांबा, असा नियम कायद्यात ठेवलाच का आहे? याच्यामागे काय विचार असेल, हे समजून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. याचं सगळ्यात मोठं कारण आहे बॅलन्स साधणं. म्हणजे बघा, एका बाजूला आहे माहिती मिळवण्याचा आपला अधिकार आणि दुसऱ्या बाजूला आहे एखाद्या निर्मात्याचा त्याच्या बौद्धिक संपदेवरचा हक्क. कलम नऊ काय करतं, तर या दोन्ही अत्यंत महत्त्वाच्या हक्कांमध्ये एक संतुलन, एक ताळमेळ साधायचा प्रयत्न करतं. विचार करा, जेव्हा एखाद्या कलाकाराला किंवा संशोधकाला खात्री असते की त्याच्या कामाचं, त्याच्या मेहनतीचं संरक्षण केलं जाईल, तेव्हाच तो नवीन गोष्टी तयार करायला, नवनवीन शोध लावायला प्रोत्साहित होतो, नाही का? आणि याचा फायदा शेवटी कोणाला होतो? समाजालाच होतो. हे कलम नेमकं त्याच उद्देशाने काम करतं. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. एक सामान्य नागरिक म्हणून ह्या सगळ्याचा आपल्यासाठी नेमका काय अर्थ आहे? आर टी I अर्ज करताना काय लक्षात ठेवायला हवं? कोणताही आर टी I अर्ज करण्यापूर्वी फक्त ह्या तीन सोप्या गोष्टी स्वतःला विचारा. पहिली गोष्ट, आपल्याला जी माहिती हवी आहे ती तयार कोणी केली आहे, सरकारने की एखाद्या खाजगी संस्थेने? दुसरी गोष्ट, ही माहिती एखाद्याचं मूळ काम असू शकतं का, म्हणजे त्यावर कॉपीराईट असण्याची शक्यता आहे का? आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या माहितीची मालकी कोणाकडे आहे, सरकारकडे की एखाद्या खाजगी व्यक्ती किंवा कंपनीकडे? पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, कलम नऊ हे माहिती नाकारण्याचं फक्त एक कारण आहे. हे काही एकमेव कारण नाहीये. या कायद्यात माहिती नाकारण्यासाठी इतरही बरीच कारणं दिली आहेत.
आणि याच इतर कारणांपैकी सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे कलम आठ, ज्याबद्दल आपण पुढच्या भागात अगदी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नक्की विचार करा की पारदर्शकता आणि बौद्धिक संपत्तीचं संरक्षण या दोन्हीमध्ये योग्य संतुलन कसं साधता येईल. भेटूया तर मग पुढच्या भागात.